भारतीय जनता पार्टीचे कर्जत तालुका अध्यक्ष श्री राजेश जयराम भगत यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थी गुणगौरव सोहळा शुक्रवार दिनांक एकवीस जून रोजी सकाळी साडेदहा वाजता माजी आमदार सुरेश लाड यांचे कार्यालय दहिवली कर्जत येथे. तसंच भाजप महिला मोर्चाच्या तालुका अध्यक्षा नम्रता कांदळगावकर यांच्या वाढदिवसानिमित्त महिलांसाठी नाचगं घुमा चित्रपटाचे मोफत प्रक्षेपण सोमवार दिनांक चोवीस जून रोजी सकाळी अकरा वाजता युक्ती फन स्क्वेअर सिनेमा नेरळ येथे. भाजप कर्जत तालुका अध्यक्ष राजेश भगत तसंच भाजप महिला मोर्चाच्या तालुका अध्यक्षा नम्रता कांदळगावकर यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टी कर्जत तालुका. भाजप नेते किरण ठाकरे यांनी राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांच्यावर अप्रत्यक्ष निशाणा साधलाय. तिकिटासाठी कोणताही झेंडा हाती घ्यायला निघालेले पक्षाची निष्ठा काय ठेवणार असं म्हणत ठाकरेंनी घारेंना डिवचलं आहे. ते कार्यकर्त्यांच्या आढावा बैठकीवेळी बोलत होते. किरण ठाकरे कोकण पदवीधर मतदारसंघात भाजपचे उमेदवार निरंजन डावखरे यांचा प्रचार करत असून प्रत्यक्षात ते स्वतःसाठी कर्जत विधानसभेची मोर्चे बांधणी करताना दिसतायत. मात्र ठाकरेंनी आपल्याच युतीतील घटक पक्षाच्या नेत्यावर केलेली टीका यामुळे ठाकरे पुन्हा एकदा चर्चेत आलेत. मावळ लोकसभा निवडणूक जिंकल्यानंतर आता कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक भाजपला जिंकायची आहे. सव्वीस जूनला यासाठी निवडणूक होणार आहे. त्यामुळे भाजप कर्जत विधानसभा अध्यक्ष किरण ठाकरे यांनी गाव बैठकांचं नियोजन केलंय. खरं तर किरण ठाकरे हे भाजपमधून विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी देखील इच्छुक असल्यानं त्यासाठीच मतदारसंघात मोर्चे बांधणी सुरू केलेली असून त्यांना चांगला प्रतिसाद लाभतोय. ग्रामीण भागात ठाकरे यांनी भाजप वाढवण्यात मोठं यश मिळवलंय. तर ग्रामीण भागातील जनतेचे प्रश्न देखील ते सामान्य कार्यकर्ता असताना सोडवत आहेत. नुकताच ठाकरे यांनी खांडस जिल्हा परिषद विभागातील ग्रामपंचायत कार्यकर्त्यांची आढावा बैठक बोलावली होती. यावेळी उपसरपंच लहू ऐनकर, माजी उपसरपंच संतोष पाटील, पंढरीनाथ ऐनकर, योगेश ऐनकर, अंकुश ऐनकर, सचिन जगताप, कर्जत युवा मोर्चा अध्यक्ष प्रज्ञेश खेडकर, महादू ऐनकर, भाजप कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. किरण ठाकरे यांनी कार्यकर्त्यांना पदवीधर निवडणुकीबाबत महत्त्वाचं मार्गदर्शन केलं. तर झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजप कार्यकर्त्यांनी केलेल्या कामाचं कौतुक देखील केलं. मात्र यावेळी युतीतील राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्त्यावर किरण ठाकरे यांनी निशाणा साधला. घारे यांनी लोकसभेत युती धर्म पाळला नसून आता ते तिकिटासाठी झेंडे बदलण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे त्यांची निष्ठा आता कुठे गेली असं म्हणत ठाकरे यांनी घारे यांचं नाव न घेता अप्रत्यक्ष त्यांच्यावर टीका करत घारेंना डिवचल्यानं किरण ठाकरे चर्चेत आलेत. याही अगोदर किरण ठाकरे यांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर आपल्याला हलक्यात घेऊ नका म्हणून भर सभेत वरिष्ठ नेत्यांच्या समोर युतीच्या नेत्यांवर टीका केल्यानं ते चर्चेत आले होते.
दरम्यान आता घारे देखील ठाकरे यांच्या निशाण्यावर आल्यानं चर्चेला उधाण आलंय.
करण्याचा मानस आमचा होता.
नाही जेवण आता मध्ये आलं.
ज्यांच्याबरोबर युती करायला गेलो त्यांनी सरपंच पदाचा हट्ट धरला. त्यांना आम्ही सांगत होतो तुमचा सरपंच इथं निवडून येणार नाही, भारतीय जनता पार्टीचा येईल. पण निकाल आल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं आणि त्यांचे नेते सांगायला लागले आमची चुकी झाली, ही तुम्हाला खांडच तुम्हाला द्यायला पाहिजे होती, सगळीकडे तुमच्यासोबत युती केली असती तर राष्ट्रवादी आणि भाजपाचा एक नंबरचा पक्ष ग्रामपंचायतमध्ये दिसला असता. त्यांनी आधी आपल्याला हलक्यावर घेतलं होतं, नंतर त्यांनी आपण काही नसताना सगळीकडे उमेदवार उभे केले आणि त्यांना मिळालेला प्रतिसाद पाहून नंतर निकाल आल्यानंतर सगळ्यांनी बैठकीमध्ये सांगितलं आता जो तो सांगायला लागलेला आहे का भाजपला आम्ही सोबत घेऊ, भाजपला आम्ही सोबत घेऊ, अशा पद्धतीचं वातावरण आता कर्जत मतदारसंघात निर्माण झालेलं आहे. आता पहिली आता ही स सव्वीस तारखेचं मतदान आहे. सव्वीस तारखेला विधान परिषदेचं पदवीधरचं मतदान आहे. पदवी पदवीधर जेवढे जेवढे आपले नोंदवलेले आहेत ते आपण त्या दिवशी घेऊन सोबत घेऊन येऊन त्यांचं मतदान करून घ्यायचं आहे. ती जबाबदारी प्रत्येक कार्यकर्त्यांनी घ्यावी अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि नंतर येणारी आताची विधानसभेची निवडणूक आता आपण पाहतोय, ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये हा मतदारसंघ महायुती म्हणून सतरा हजार मतांनी मागे पडलेला आहे आणि मागे पडल्यामुळे जे आपल्यासोबत जे इतर पक्षाचे नेते आहेत, आता ते माध्यमांच्या बातम्यांमधून आपण पाहतोय, ऐकतोय, ते कोण उबाठात जा जाण्याचा प्रयत्न करतोय, कोण तुतारी घेण्याचा, कोण मशाल घेण्याचा, असे असे चित्र आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे कुठून निधी आपण तिकीट द्या अशी अवस्था या लोकांची आहे. त्यांची काय निष्ठा पक्षावर आहे असं मला वाटत नाही. पण आपलं एकच आहे, आपण भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर लढणार, पक्षाने संधी दिली तर आपण ताकदीने लढणार.
एकूणच कर्जत विधानसभा मतदारसंघात महायुतीत सध्या काही आलबेल दिसत नाही. विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी नेत्यांची रस्सीखेच सुरू झाली आहे. महेंद्र थोरवे यांना युतीकडून तिकीट मिळणार की नाही अशी शंका उपस्थित केली जात असताना दुसरीकडे राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे हे देखील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात जाण्याची चर्चा आहे. त्यामुळे भाजपला संधी मिळेल म्हणून किरण ठाकरे तयारीला लागले असून ठाकरे यांनी युतीच्या नेत्यांवर तोंडसुख घेऊन चांगलेच चर्चेत आले. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, कर्जत.
स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.